नमस्कार, मी doctor Advait Gite, Asian Noble Hospital, Ahmednagar येथे मेंदुविकार तज्ज्ञ म्हणून पूर्णवेळ कार्यरत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयी चर्चा करूया. तो विषय म्हणजे मेंदूज्वर किंवा मेनिंजायटिस. मेंदू व मज्जारज्जू याच्या भोवती एक मोठं कवच असतं, त्याला आपण मेनिंजेस म्हणतो. वर तिकडं पू किंवा इन्फेक्शन झाले तर आपण मेनिंजायटिस असे म्हणतो. मेनिंजायटिस हे कोणत्याही वयोगटात आढळू शकतं, पण खास करून ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे त्या लोकांमध्ये जास्त होतो. ह्याचे मूळ दोन कारणे असतात, एक आहे संसर्गिक आणि दुसरे आहे असंसर्गिक कारणे. संसर्गिक कारणामध्ये बॅक्टेरियल म्हणजे स्ट्रेप्टोकोकस न्यूमोनिया आणि निझेरिया मेनिंजायटिस, व्हायरल इन्फेक्शन म्हणजे इन्फ्लुएन्झा, कोरोना व्हायरस किंवा हर्पेज व्हायरस ह्याच्यामुळं होऊ शकते. काही फंगसेसमुळं पण होऊ शकतं, उदाहरणार्थ कॅन्डिडा किंवा क्रिप्टोकॉकोसिस. असंसर्गिक कारणांमध्ये सर्वात महत्त्वाचे असते काही प्रतिकारशक्तींचे आजार आहे, म्हणजे सिस्टमिक लुपस एरिथेमॅटोसिस किंवा काही गोळ्या औषधांमुळे पण मेनिंजायटिस होऊ शकते. भारतामध्ये एक महत्त्वाचे संसर्गिक कारण म्हणजे ट्युबरक्युलॉसिस किंवा क्षयरोग, जे मेंदूमध्ये पसरू शकते. मेंदूज्वरचे प्रमुख लक्षणे असतात तीव्रतेने डोकं दुखणे, मान दुखणे व वारंवार उलट्या होणे. आणि समजा मेंदूज्वर वाढला तर पेशंट बेशुद्ध पण होऊ शकतो, ज्याला आपण एन्केफलायटिस असे म्हणतो. मेंदूज्वरच्या निदानासाठी दोन महत्त्वाच्या तपासण्या असतात. एक म्हणजे सी टी स्कॅन, ज्याच्यामध्ये मेंदूमध्ये सूज आहे की नाही समजून येते, आणि दुसरी महत्त्वाची तपासणी म्हणजे लंबार पंक्चर, ज्याच्यामध्ये आपण मणक्याचे पाणी काढतो व कोणत्या प्रकारचे इन्फेक्शन आहे ते बघतो. मेंदूज्वरचे वेळी निदान व उपचार करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. समजा मेंदूज्वरचा निदान वेळी नाही झाला तर पेशंटला परमनंट बहिरेपणा, दृष्टी जाऊ शकते व कधीकधी पेशंटचे मल्टिपल अवयवांना डॅमेज होऊ शकते. त्यामुळे मेंदूज्वरचे निदान लवकरात लवकर झाले पाहिजे. मेंदूज्वरचे अत्याधुनिक निदान व उपचार एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर येथे उपलब्ध आहे. तरी गरजू रुग्णांनी याचा फायदा घ्यावा.